6005, 6010, एकच आहे. 61, ए 61.5, 62, 62.5, 63, 64, 64.5, 62, 5, 6.
हे नीट उभा राह.
कसं?
आम्ही आता काल तोडील होते ना.
अच्छा, काल तोडले का हो?
हा.
आज तोडायचे होते ना सकाळी.
हा, त्यांची प्लॉट जास्त आहे ना, अडीच बिघे प्लॉट आहे.
अडीच बेगे.
हा, पहिलाच तोडा होता त्यात.
काल केव्हा तोडले?
काल सकाळीच तोडले होते.
आज काय भाव गेले तुमचे?
आज 130 रुपये गेले.
काय, कोणती व्हेरायटी आहे?
मेघना, मेघना.
सहसा मार्केटमध्ये जेवढा फ्रेश माल राहिला तेवढा चांगला जातो. कालच बाजारभाव 350 रुपये कॅरेट होते लाल वांग्याचे.
होते ना ते आता चांगलं हे करावं लागेल त्याला.
मेघना. हे पाय, असं सुकलं नाही मग.
हा.
ठीक आहे नाही. आता नुकसान तुमचंच आहे ना याच्यात हो.
हा, नाही आता उद्या तोडताना चांगली काळजी घेऊ आता.
कुठल्या गावचे दादा? गाव एवढ्या दुरून आले?
चाच नाही, कोपरगाव. हा.
कधी सकाळी माल खुडायचा?
हा ना, सकाळी आता तेच करायला. आज ते प्लॉट जास्त असल्यामुळे थोडं
हां, ते आहे बरोबर तुमचं.
गरम होती नाही ना एवढी मग.
130 रुपये कॅरेट गेलं मित्रांनो. ठीक आहे, चला बरं.
कल्पेश.
850ला 4 कॅरेट.
युट्यूबवर
धरा हो मामा. 850ला 4 कॅरेट. कोणती व्हेरायटी मामा? मेघना. व्हेरायटी कोणती?
मेघना.
मेघना. 1775ला 8 कॅरेट. 8च आहे ना? धरा. द्या. 170 रुपये कॅरेट. आणि ते मागचं दादा?
तेरा भाई किधर है?
अशा प्रकारची व्हेरायटी मित्रांनो.
बहुत छोटा आला. गाव का है क्या?
बघू, लेबल आहे का? लांबडी वांगे.
ऑटो नहीं है.
1480ला 9 कॅरेट लांबडी वांगे.
फिर बोलता है कि ये हो गया, वो हो गया, लेके जा फिर.
मामा, 350 एवढं का कमी? नाही, भाव पाहिजे.
350.
भाऊ, कालपासून रेट डाऊन झाले.
हां, तेच ना पाहू राहिलो मी.
हा, 100 रुपये डाऊन आहे कालपासून.
तुम्हाला का बा कमी, तुम्हीच का? <laughs> 350 रुपये कॅरेट. लेबल ठेवा सांभाळून राहील ते हरपून.
भालेराव.
350 रुपये कॅरेट.
शेतकरी.
365. ओके. 4675ला 14 कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती हो? हा, व्हेरायटी सोरठ.
एवढं कवाय पडेल आपल्याला.
सोरठ व्हेरायटी. लेबल खिशात ठेव. हे लेबल सांभाळून. 6155ला 14 कॅरेट.
गाडी काढतोय मी.
चायना काकडी अशा प्रकारची मित्रांनो, 330 रुपये कॅरेट. मामा, लेबल बघू. 3300ला 10 कॅरेट, 330 रुपये कॅरेट.
सागर आहे.
ही एवढी कमी का गेली?
कळालं.
काय म्हटले? 270 रुपये कॅरेट. 270. सागर व्हेरायटी. 340 रुपये.
काय पाच जागेवर आहे.
कोणती व्हेरायटी आहे? शाईन.
BMG का?
हे घ्या. हो, व्हेरायटी कोणती हो मामा? व्हेरायटी कोणती आहे?
शेकाटाची.
हा, शकाटा.
शेकाटा.
प्रकाटा व्हेरायटी. अशा प्रकारची मित्रांनो काकडी आहे, पाहू शकता. द्या ना, आहे का कोणाकडं? अच्छा, 6900ला 15 कॅरेट. ही कोणती व्हेरायटी होती? चायना शाईन काकडी. अशा प्रकारचा गॅलन भरता मित्रांनो आज गेलेला आहे 110 रुपये कॅरेट. गॅलन भरता 110 रुपये कॅरेट. गॅलन भरता 110 रुपये कॅरेट. नमस्कार.
नमस्कार. निर्मळ आहे, निर्मळचे.
2850ला 6 कॅरेट.
475 लागला.
चला बरं आहे, एकदम भारी माल चांगला आहे ना. कोणती व्हेरायटी दादा ही? निर्मल.
निर्मळ, निर्मळ.
धरा ना एकदा आम्हाला दाखवा ना.
48 म्हणा.
निर्मळ 48.
किती कॅरेट आणले आज?
11 कॅरेट आणले, 11.
मग हे 6 आणि 5 कॅरेट अजून
दिले ते पहिले दिले.
ते पहिले ते निघून गेले ते.
ते काय भाव गेले?
हे यातले बोलव, यातले बोल.
येत आता.
याच भावात ना. ठीक आहे, चला माल पाहू शकता. शेतात उत्पादन कसं याचं?
त्याच्यात पण आता त्या कळ्या आता जळू राहिल्या ना, तर माल थोडा कमी पडला
हां,
एक जाळी
आता.
मग त्याच्यावर काही इलाज?
तिला पावडर चालू आहे ना.
पावडर चालू आहे,
हा.
काय फरक पडतो का पावडरचा?
हा, पडतो ना फरक. पाणी कमी पडलं आता.
पाणी कमी पडलं, टेम्परेचर वाढलं, पाणी कमी पडलं.
पाणी कमी पडलं नाही का?
हो, पाणी कमी पडलं, खूप पाणी पडलं.
तुमचा काय भाव गेला दादा?
हा, आमचा 300 रुपये गेला.
काय भाव गेली तुझी? 300 रुपये.
कळी पिवळी पडती प्रश्न त्यानं माल निघत नाही, त्याच्यामुळं आवरेज कमी असल्यामुळं बाजार वाढली का नाही
हा, पाणी पण नाही,
बरं
असं.
पाणी नसल्यामुळे सगळी गडबड झाली.
बरं बरं. ही कोणती व्हेरायटी दादा?
निर्मळ 48.
निर्मल 48, 300 रुपये कॅरेट. याचं लेवल पाहू शकतो का? आहे का जवळ?
ये इकडे इकडे.
हा एकच आहे ना सर्व?
हा वेगळा आहे, 12 जाळीचं आहे, 3250.
3250ला 12 कॅरेट. हा याचा आहे का?
हो
निर्मल 48 ना?
हो,
आता काय माल कमी होईल तर भाव वाढेलच नाही का?
माल जळू राहिले ना, पाणी कमी पडलं, कळी चलमतानाच पिवळी निघू राहिली.
जळू राहिला डायरेक्ट. आणि त्याच्यावर काही इलाज मग आता?
टेम्परेचर 3839. काही नाही, पावडर आले म्हणते कॅल्शियम फवारा, खालून द्या वरून द्या, काय विलाज नाही होऊ राहिले, जळूच राहिले.
हां, नाही इलाज आहे ना.
हो,
कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
आमचं त्र्यंबक रोड वासाळी गाव.
वासाडी. आणि तुमच्या मामा
आमचं गाव मखमलाबाद.
जवळचेच आहात.
हा, आम्ही जवळचेच आहे मखमलाबाद.
धन्यवाद दादा. आम्हाला एकदा परत पाहू द्या. हा किती 475 गेला ना
ते तिकडे 700 रुपये भोपळा गेला.
आज का?
हा, 700 रुपये. तिकडे मुलाखत घ्या तुम्ही.
ते भाऊ काय आहे?
हा.
चला पाहू त्यांचा पण. 5000ला 10 कॅरेट ना?
प्रगती व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो, अशा प्रकारचं 5000ला 10 कॅरेट. बघू कोणती व्हेरायटी होता ते? 80 रुपये, 80 रुपये वजन.
तुमको काय क्या?
नाही नाही, भाव काढायचा मला. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 155 रुपये वजन, 155. 300 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल, 100 रुपये कॅरेट. भाऊच आहे, दादाच आहे. दादा कोणती व्हेरायटी? 1057, 200 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट.
काय बाई?
फायनल भाव 200. कोणती व्हेरायटी दादा? 1057 विरान. 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 200 रुपये कॅरेट.
भेंडी 550 रुपये. 550.
काय घ्यायचं?
घ्यायचे 20 कमी दे.
400 रुपये टाक.
हा बोल, ये तू फिरून ये.
530 रुपये कॅरेट. 530 ना? 530 रुपये कॅरेट आहे मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी.
किती घ्यायचे?
800 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे. 11 किलो वजन, 800 रुपये कॅरेट.
नोटा दिल्या, एक 10ची नोट दिली.
कसं दिलं बाबा?
याचे लोक बाबा, माझ्याकडे काय एवढेच आहे, मी ते जोडून आणून 50 रुपये.
300 रुपये कॅरेट म्हणता बाबा कांद्याचे.
चारच वाण गेले, गाडीत जाऊन गेला लागले.
300.
गाडी म्हणजे बघा लागला. तुम्हाला घाटा होणार नाही, काढून घेऊ.
1905, 1950, 2000 रुपये, 2000, 2005, 2010, चारच आहे ना शेठ. 2010, 2050, 2100 रुपये, 2100 रुपये जे 54, 24.5, 25, 26, 27, 27, 27.5, 27.5 रुपये जे 54.
व्यापारी कोण आहे? 42.
43, 44, 45, 46, 47, 48, 49, 5051, 52, 52.5, 53, 54, 55, 55.5, 56, 56.5, 57, 57 5, 57 50, 58, दोन दोन, तू दोन मी दोन असं.
46. सागर. येऊन टाका, येऊन टाका.
हा गाडी. 6005, 6010, एकच आहे. 61, हे 61.5, 62, 62.5, 63, 64, 64.5, 62, 5, 66, 5, हे 67, 6700 रुपये, 6700 रुपये तीन वार जे 54.
हे नीट उभा राह. व्यापाऱ्याचं नाव काय?
48, 48 5, 48 10, 48 50, 49, हे 5000, 5000 रुपये, 5000, 5005, 10, 15, 50, 5100, 5, सव्वा, साडे 5200.
व्यापारी कोण आहे?